पुष्प 30 Agnihotra Bhasma व नदीचे पाणी. आज अनेक गावांत नदीचे पाणी फिल्टर न करताच डायरेक्ट तसेच्या तसेच गढूळ येते. महाराष्ट्रात कृष्णा नदीच्या तीरावरील अनेक गावांत असेच नदीचे गढूळ पाणी येते. ते पाणी इतके गढूळ असते की ते पाहून कोणालाही पाणी पिण्याची इच्छा होणारच नाही. परंतु अनेक गावांत असेच पाणी येत असल्याने त्या भागातील लोकांना असे पाणी पिण्याशिवाय आणि अशा पाण्यातच स्वयंपाक करण्यावाचून अन्य दुसरा कोणताही पर्याय नाही. त्यामुळे त्या भागात अनेक घरांत RO वापरावे लागते, तर अनेक घरं हे तुरटी व पोटॅशियम परमँगनेटचा वापर पाणी शुद्ध करायला करतात. त्याने पाण्यातील गाळ तळाशी बसतो. असे पाणी स्वयंपाक व पिण्यासाठी वापरतात. कराडजवळील रेठरे बुद्रुक ह्या गावात जाण्याचा योग आला. तिथे अनेक वर्षे नदीचे पाणी तसेच डायरेक्ट येते. त्या पाण्यात रात्री तुरटी फिरवतात व पोटॅशियम परमँगनेटचे काही कण घालतात. सकाळी गाळ खाली बसतो. तो गाळही इतका जमा होतो की तो गाळ पाहून पाणी पिण्याची इच्छाच नसते. परंतु तहान लागल्यावर पाणी पिणे किती निकडीचे होते. अशावेळी पाणी कोणतेही असले तरी ते प्यावेच लागते. असेच माझेही झाले. त्यावेळी जाणवले की ह्या भागात जे अनेक आजार लोकांना होतात त्यामागे दूषित पाणी हेही प्रधान कारणांपैकी एक कारण आहे. अशा गावात अग्निहोत्र जर प्रत्येक कुटुंबात झाले तर अग्निहोत्राचे भस्म पाणी शुद्ध करण्यासाठी उपयोगी पडू शकते. अशा प्रकारे नदीतून डायरेक्ट येणाऱ्या पाण्यालाही शुद्ध व निर्जंतुक करण्यासाठी अग्निहोत्र भस्म आपण अवश्य वापरू शकतो. धन्यवाद.